अवघ्या एका मिनिटात. किती तास बसायचं? फक्त 1 तास. का 1 तास उरला खटवंगरायासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. 1 तास उरला खटवंगरायासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. एका घंट्यात मोक्ष भेटते. तुम्ही म्हणसान महाराज कसा भेटते? तुम्ही म्हणसान महाराज कसा भेटते? कलियुगामध्ये भगवंताच्या नावाने देव भेटतो. सतयुगामध्ये तपस्या करायला लागत होती, द्वापार युगामध्ये तपश्चर्या करायला लागत होती, पण कलियुगामध्ये तपश्चर्या करायचं काम, साधना करायचं काम नाही. इथं नावाने देव भेटतो. कलियुगी माझे करावे कीर्तन, तेणे नारायण देईल भेटी. तेणे नारायण देईल भेटी. तेणे नारायण देईल भेटी. तेणे नारायण देईल भेटी. कलियुगामध्ये मग नारायण भेटला पाहिजे. हो, हो. एकदम चांगलं नियोजन आहे. कसं आहे, लय गावात जायला भेटते श्याम महाराज, तुम्हाला लय तेज भेटते, आपल्याला लय तेज भेटते, गायकाला लय तेज भेटते. पण काही काही गावात, अशाही गावात कीर्तन करावं लागते. काही काही जागा कुठे बी चित्त असू द्यावे, आलिया भोगाशी. हो, जे आपल्या भोगाले आलं ते आपण करावंच लागते, त्यात नाही काही संशय. आणि केल्याशिवाय आपण राहायचं कमी टायमात जास्त काम. रेल्वे किती काही वाजता निघाली, टाइमवर पोहोचवणं माया काम आहे. विठ्ठल. श्याम महाराज, हे मस्त आहे, हे तरी मस्त आहे, तरी मस्त आहे. हो.
हॅलो.
हे असंही नाही भेटत काही काही गावात. एका गावात कीर्तनाला गेलो, तुम्हाला सांगतो, सहा गायक, आपले महादेव महाराज होते मस्के माझ्यासोबत, सहा गायक, तीन पकवाजवाले महाराज, सहा गायक, तीन पकवाजवाले आणि 25-30 टाळकरी. माईक किती असावं?
हॅलो.
श्याम महाराज, माईक किती? दोन. माईक किती? दोन. सांगा, पकवाजवाल्याला माईक द्या का मागच्या गायकाला माईक द्या का महाराजला द्या? त्याने एक बिचाऱ्यानं आणला माईक, आणला इकून तिकून तिसरा मायासाठी बरं, मायासाठी माईक आणला त्यानं. असा लावाले स्टँड बी नव्हतो, स्टँड बी नव्हतं. त्यानं काय केलं, असाच टांगला ना आपलं मग हातात असंच बोलतो.
हॅलो.
काय हे लय चांगलं नियोजन आहे.
हॅलो.